महिला पोलिसावर हात उचलणाऱ्यांचे हात छाटा, Uddhav Thackeray यांची मागणी. नागपुरातील संचारबंदी हटवली. नंदनवन कपिलनगरमधील संचारबंदीमध्ये पूर्णतः हटवली. चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यामध्ये जोरदार शब्दबाण. निमित्त सालियन कुटुंबांचा विषय घसरला संजय राठोड प्रकरणावर. दिशा सालियनचा तो व्हिडिओ पुन्हा एकदा चर्चेमध्ये. मृत्यूपूर्वी दिशा सालियन दंग होती पार्टीत. आमची बदनामी करणाऱ्यांना लवकरच उत्तर मिळेल, आदित्य ठाकरेंनी मांडली भूमिका. सभागृहामध्ये विरोधकांचा आवाज दाबला जातो, सत्ताधाऱ्यांची तक्रार करायला मविआचे नेते राजभवनावर. उद्योगपती बिल गेट्स महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत भविष्यकालीन योजनांवरती दीर्घ चर्चा. नागपुरातल्या दंगलीमध्ये बांगलादेशचा हात, नागपूर पोलिसांचं स्पष्टीकरण. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार, मुख्यमंत्र्यांची विधानसभेमध्ये घोषणा. कांदा मुबलक तरीही निर्यात शुल्क का, शेतकरी संघटनेनं विचारला मुख्यमंत्र्यांना प्रश्न. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करण्याची केली मागणी.